नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण अगदीशी मोकळे मोकळे दाणेदार साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघतोय. चला मग पटकन सुरुवात करूया. तर इथं मी लोखंडाच्या कढईमध्ये साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. त्यामध्ये टाकले अर्धी वाटी तेल आणि आपल्याला बटाटा असा चिरून घालायचा. आता इथं मी हा बटाटा मऊ होईपर्यंत परतून घेते. आता बटाटा परततोय तोपर्यंत आपण साबुदाणा मोकळा करून घेऊ. तर इथं असा साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा आणि मी हा साबुदाणा रात्रीच भिजायला टाकला होता. साबुदाण्याची खिचडी मोकळी होण्यासाठी फक्त हीच एक टिप्स आहे. साबुदाणा रात्री भिजायला टाकायचा आणि साबुदाण्याच्या दीडपट आपल्याला शेंगदाणे घालायचे. शेंगदाण्याचा असा बारीक कूट करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साबुदाण्याचा एक ना एक दाणा असा मोकळा मोकळा सरसर होतो. आता बटाटा परतलं का ते एकदा चेक करून घेऊ. आता इथं आपला बटाटा शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीची चटणी घालायची. इथे दहा ते बारा मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या मिक्सरला फिरवून घेतल्या ओबडधोबडच आणि हे आपल्याला बटाट्यामध्येच परतून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये अगदी किंचितसंच मीठ घालायचं, बटाट्याला चव येईल पुरतं, आणि हे परत एकदा परतून घेऊ. आता ना आपण मोकळ्या केलेला साबुदाणा यामध्ये मिक्स करून घेऊ. आणि साबुदाण्यामध्ये उलथनं घालताना ना असं अगदी मध्ये नाही घालायचं, एकदम तळापासून कढईच्या तळापासून उलथनं घालायचं, मग साबुदाणा असा चिकट होत नाही आणि मध्ये मध्ये तुटत नाही. आणि मी आता हा साबुदाणा अगदी असा मऊ होईपर्यंत परतून घेते. तुम्ही बघू शकता किती मोकळी सहसा आपली ही खिचडी तयार झाली आहे. आणि मी आता ही केळीच्या पानावरती वाढून घेते.
अशाच मस्त रेसिपीसाठी Madhuri's Recipeला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.